हॅलो, विजन पोलीस या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मागच्या लेक्चरमध्ये आपण बेसिकमध्ये किती धडे येतात, कोणते टॉपिक येतात, कशा प्रकारे बेसिक असतं, बेसिक इम्पॉर्टंट का असतं, ह्या गोष्टी बघितलेलो होतो. आज आपण बेसिकसाठी स्टार्ट करणार आहोत आणि तो पहिला चॅप्टर आहे आपला बेरीज. आता बेसिक स्टार्ट का करायचं, एक छोटंसं उदाहरण घ्या. जर गणित सोडवताना, ॲडव्हान्सच्या गणित सोडवताना 4 - 4 + 36 M bracket 34 अशा प्रकारे जर आला तर आपल्याला येत नाही. मग आता गणित सुटणार कसा? ह्यासाठी, ह्या गणित येण्यासाठी आपल्याला आधी बेसिक येणं खूप गरजेचं आहे. ओके, इथंपर्यंत कळतंय? बेसिक जर आला बाळा तुम्हाला तर बाकीच्या सगळ्या गणित व्यवस्थित सुटतात. बेरीजमध्ये आम्ही साध्या बेरीज पासून म्हणजे एकदम बेसिक पासून बेरीज मधला जो ॲडव्हान्स असेल पॉईंटच्या सगळ्या बेरीज ह्या सगळ्या गोष्टी बघणार आहोत. मनात येणाऱ्या ज्या शंका असेल, काही प्रश्न असेल, ह्या सगळ्या प्रश्नाचे उत्तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत सगळ्या प्रश्नाचे उत्तर मिळेल. फक्त तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित पूर्ण पहा. 5 + 4 आहे. ओके, 5 आणि 4. आता यांची बेरीज, बेरीज करा, बेरीज करा म्हणजे मिसळले. लहानपणाची पद्धत मोठ्या संख्येत आता ही ऍड करा, ही 5 आहे, आता या 4 ऍड करा, 1 2 3 4, म्हणजे हा झाला 6 7 8 9, अशा प्रकारे हा झाला 9. इथपर्यंत कळतं. पुढचा दुसरा गणित बघा. बेरीज सोडवताना, वजाबाकी सोडवताना, गुणाकार सोडवताना सुद्धा गणिताच्या राईट साइडवरून गणित सोडवायचं. राईट साइड म्हणजे ह्याच भाग, ह्या साइडने गणित सोडवायचं, इकडने नको. तर ते इथपर्यंत राईट साइडने गणित सोडवा म्हणजे कळून जाईल. आणि राईट साइडने गणित सोडवायचा नियम असतो. इथं बघा, ह्या साइडने गणित सोडवला, 2 आणि 2 किती होतात? 4. 4 आणि 6 किती होतात? 10. इथपर्यंत कळतं? सर इथं 2 संख्या आल्या, पुढे कॅरी फॉरवर्ड तो नाही. आता पुढे बघा, 5 आणि 8 किती होतो? 13. लक्ष द्या फक्त. 4 आणि 3 होतो 7. इथपर्यंत कळालं? इथं कुठेतरी चुकतंय का बघा. 5 आणि 8 13 होतात, पण आम्ही एकक स्थानी किंवा उत्तर लिहिताना 2 डिजिटचा उत्तर लिहू शकत नाही. ओके, मग आता आम्ही काय करणार, ह्या 13 पैकी जो एकक स्थानकाचा असेल तो एकक स्थानी उत्तराच्या एकक स्थानी ठेवायचा आणि जो दशक स्थानाचा असेल तो पुढे कॅरी फॉरवर्ड करायचा. म्हणजे आम्ही हातचा वर शिकवलो ना, ते हातचा एक तिथं दिला. ओके, आता 4 आणि 3 7 आणि हा हातचा आहे 8, म्हणजे आपला आन्सर येतो 83.
पुढचं गणित बघा, बेसिक बेसिक गोष्ट बघू. बेसिक जर आल्या बाळांनो तर ॲडव्हान्स येतं, शॉर्टकट ट्रिकच्या नादाला लागू नका. इथं बघा 2 आणि 0 गणित केव्हाही राईट साईडला करायचंय. 2 आणि 0 20 होत नाहीये. 2 प्लस 0, एखाद्या संख्येत 0 जर मिसळला तर तीच संख्या येते, 0 येत नाहीये. 2 प्लस 0 2, इथंपर्यंत 8 आणि 9, इकडे बसलेले लक्ष द्या इकडं. 8 आणि 9 किती होतो लवकर सांगा, खाली बसलेले किती होतात? 17. ओके, इथंपर्यंत होतं. आजचा आता एक येणार का कॅरी फॉरवर्ड का इथं 17 ठेवणार नाही. हा झाला आजचा 1. 3 आणि 6 9, 9 आणि 1 10. सर इथं आजचा दिला नाही इथं. आता पुढे एखादी संख्या नाहीच आहे इथं, मग आम्ही कॅरी फॉरवर्ड करायची काय गरज नाही. इथंपर्यंत कळतं. पुढे बघा आता, हे बघा लक्ष द्या इकडं, तुम्ही सुद्धा इकडे लक्ष द्या. 8 आणि 5 इकडनं 8 आणि 5 किती होतो? 14. नीट बोला, 14 की 13? 13. आजचा वाले 1. गोप्या इकडे लक्ष दे रे. 13, 3 आणि 2 5, 5 आणि कॅरी फॉरवर्ड झालेला हा होतो 6. इथंपर्यंत होतं 6. 0 आणि 6 60 होत नाही, ह्या तर ऍड केला तर हा होतो फक्त 6. कळतं इथंपर्यंत? बेसिक साठी बोरिंग होऊ नका, कुठं कळत नसेल तिथं विचारा. कॅरी फॉरवर्ड कसे करायचे, पॉईंट कसे द्यायचे, हे सगळ्या गणित आपल्याला शिकायचे. एकदा जर पॉईंटचे वगैरे गणित आले मग आपल्याला पॉईंट देताना कोणत्या प्रकारचा प्रॉब्लेम येत नाही. पुढे बघा, पुढे बघा आता इथं पॉईंट आले, गणित सोडवपर्यंत पॉईंट द्यायचं नाही, आधी पण गणित सोडवून घेऊ. 2 आणि 1 3, इथंपर्यंत कळतं. 8 आणि 2 10, 10ला 0, कॅरी फॉरवर्ड 1 म्हणजे आजचा 1 गेला. 3 आणि 6 9, 9 आणि 1 10, इथंपर्यंत कळतं. आता पॉईंट बघा, वरच्या लाईन मध्ये क्वेश्चनच्या वरच्या लाईन मध्ये एक घर सोडून पॉईंट आहे, ह्या खालच्या लाईन मध्ये क्वेश्चनच्या एक घर सोडून पॉईंट आहे. मग आन्सर आला राईट साइड होऊन एक घर सोडून पॉईंट द्यायचा. कळतं? सो 2 घर सोडून असेल आणि 3 घर सोडून असेल, चेंज असेल, सगळ्या क्वेश्चनचा आन्सर भेटेल, फक्त तुमचं लक्ष इथं राहू दे. पुढचा क्वेश्चन बघा, आता 2 घर सोडून, वर सुद्धा 2 घर सोडून आहे आणि खाली सुद्धा 2 घर सोडून. मग अशा वेळी आधी पॉईंट करू नका, पहिल्यांदा गणित सोडून घ्या. 8 आणि 7 किती होतात?
15, बरोबर आहे का? हातचा 1, 7 आणि 1 8, 6 आणि 3 9, इथंपर्यंत ओके. आता वर वर किती घर सोडून पॉईंट आहे? 2 घर सोडून. खाली किती घर सोडून पॉईंट आहे? 2 घर. राईट साईडवर पॉईंट मोजायचे आहेत, लेफ्ट साईडवर नाही आहे, या साईडवर नाही आहे, राईट साईडवर, या साईडवरून पॉईंट मोजायचे आहेत. हे झाले किती? 2 घर सोडून. आन्सरला सुद्धा राईट साईडवरून 2 घर सोडून पॉईंट झाला हा इथं पॉईंट, इथंपर्यंत येतं. आता काही मुलांच्या मनात प्रश्न असेल, सर इथं वर 2 घर सोडून आणि खाली 3 घर सोडून पॉईंट असेल तर कशा प्रकारे द्यायचा? ते इथं आहे, इथं बघा क्वेश्चन पेपर अशा प्रकारचे गणित येतात. त्यानंतर त्याला उभी मांडणी करून तुम्ही सोडवू शकता. आता बघा 4.30 आहे, आडवी मांडणी दिली, आता उभी मांडणी करा. प्लस ह्या गणिताचा पॉईंटच्या खाली पॉईंट आहे, इथं पॉईंट दिले आम्ही, ह्या गणितात हा उतरून पॉईंटच्या खाली पॉईंट. आता पॉईंटच्या अलीकडे किती संख्या आणि पलीकडे किती संख्या तेवढे आहे तसे ठेवून द्या, एकदम इझी काम. हा झाला 67, हा होतो 30, आला पॉईंटच्या खाली पॉईंट. Any doubt? इथं काय नाही बरोबर, म्हणजे 0 ठेवून घ्या, एकदम इझी काम. 0 आणि 7 70 होत नाही, फक्त 7, इथंपर्यंत कळतं. 3 आणि 6 9, इथंपर्यंत काय आला? पॉईंट दोन का तोपर्यंत 4 आणि 0 40 होत नाहीये, 3 आणि 0 30 होत नाहीये, फक्त आणि फक्त 3 होत. आता पॉईंट द्या, राईट साईडहून 2 घर सोडून पॉईंट आहेत, इथं राईट साईडहून 2 घर पॉईंट आहेत, आन्सरला सुद्धा राईट साईडहून 2 घर सोडून पॉईंट द्यायचे. मी एवढं का बोलतो राईट साईड राईट साईड, कारण काही मुलं इकडनं पॉईंट देतात, तो चुकून होतो, चुकीचा होतो. ओके, इथंपर्यंत काय आलं? जर पॉईंटच्या गणित अजूनही कळत नसेल तर विचारा, कमेंट करा. ज्याला समजलं नाहीये तरी सुद्धा कमेंट करा. मला वाटत नाही की कुठं एखाद्या गोष्टी राहिल्या असेल बेरीजमध्ये. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.